इयत्ता दुसरी, विषय गणित. आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत भाग 3, पान नंबर 35 वरील संख्यांचा चढता व उतरता क्रम. चला तर आपण काही उदाहरणांनी संख्या चढत्या क्रमात आणि उतरत्या क्रमात कशा लावतात ते बघूया. सर्वप्रथम बघूया चढता क्रम. त्यासाठी आपण तीन संख्या घेऊया, 25, 12 आणि 54. या संख्यांचा चढता क्रम कसा लावायचा ते पाहू. सर्वप्रथम काय करायचं आहे तर या तीनही संख्यांची तुलना करून आपण यातली सर्वात लहान संख्या कोणती ते शोधायचं आहे. आपण घेतलेल्या संख्या आहेत 25, 12 आणि 54. ह्या इथे लिहूया. आता आपण यांची तुलना करू. सर्वप्रथम 25 आणि 12ची तुलना करू. या दोन संख्यांमध्ये तुलना करत असताना केव्हाही दशक स्थानच्या अंकाची तुलना करायची असते. म्हणून 25 आणि 12 या संख्येमध्ये दशक स्थानचे अंक आहेत 2 आणि 1. या 2 आणि 1 मधील लहान अंक आहे 1, म्हणून एक अंक म्हणजेच एक दशक जेथे असेल ती संख्या लहान, म्हणजेच 12 ही संख्या लहान आहे. आता आपण 12 आणि 54 यामध्ये तुलना करूया. येथे सुद्धा 1 हा दशक लहान आहे, म्हणून 12 सर्वात लहान, म्हणून आपण सर्वप्रथम 12 या संख्येवर काट मारूया आणि ही संख्या पाटीवर लिहूया. म्हणजे या तीनही संख्येमधील सर्वात लहान संख्या आहे 12 आणि ती आपण या ठिकाणी पाटीवर लिहिलेली आहे. आता उरलेल्या संख्या आपण खाली लिहू. त्या आहेत 25 आणि 54. 25 आणि 54 या दोन संख्यामधील दशक स्थानच्या अंकाची तुलना करू. एका संख्येच्या दशकस्थानी आहे 2 आणि दुसरीच्या 5. तर 2 आणि 5 मध्ये 2 हे लहान आहेत, म्हणून 2 दशक असलेली संख्या लहान आहे, म्हणजेच 25 ही संख्या लहान आहे. मग आपण आता इथून 25 वर काट मारून तिला पाटीवर लिहूया. त्यानंतर उरलेली संख्या आपण खाली लिहू आणि ती जशीच्या तशी, कारण ती सर्वात मोठी आहे म्हणून सगळ्यात शेवटी लिहूया. आता आपण लिहिल्यात संख्या 12, 25 आणि 54. हा त्यांचा चढता क्रम कसा लिहायचा ते बघूया. सर्वप्रथम आपण काय केलं होतं तर 12 घेतले. 12 लहान आहेत 25 पेक्षा, 25 लहान आहेत 54 पेक्षा. अशा पद्धतीने आपण ह्या संख्या येथे लिहिलेल्या आहेत. हा चढता क्रम अशा पद्धतीने लिहितात. चला आणखी एका उदाहरणाने आपण हा चढता क्रम समजून घेऊया. इथे आता संख्या घेऊ 67, 9 आणि 32. या संख्यांमधली लहान संख्या शोधूया. दिलेल्या संख्या आहेत 67, 9 आणि 32. कोणत्याही दोन अंकी संख्येपेक्षा एक अंकी संख्या लहान असते, म्हणून इथे 9 ही एक अंकी संख्या आहे, म्हणून 9 ही उरलेल्या दोन अंकी संख्यांपेक्षा लहानच असणार, म्हणून आपण तिच्यावर काट मारूया आणि ही संख्या पाटीवर लिहूया.
आता उरलेल्या 67 आणि 32 या संख्या खाली लिहू. 67 आणि 32 मध्ये तुलना करा. आता तुम्हाला 6 दशक आणि 3 दशक येथे दिसतील. त्यापैकी 3 दशक हे लहान आहेत, म्हणून 3 दशक असलेली संख्या लहान आहे आणि ती संख्या आहे 32. म्हणून आपण या 32 वर काट मारूया आणि पाटीवर लिहूया. आता तिसरी संख्या आहे 67, ती जशीच्या तशी सगळ्यात शेवटी लिहूया. तिच्यावर काट मारू आणि ती जशीच्या तशी लिहू. दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. सगळ्यात लहान संख्या 9, त्यानंतरची मोठी संख्या 32 आणि सगळ्यात मोठी संख्या 67. आता आपण यांचा चढता क्रम लावूया. 9 लहान आहेत 32 पेक्षा, 32 लहान आहेत 67 पेक्षा. अशा पद्धतीनं 9, 32 आणि 67 या तीन संख्यांचा चढता क्रम आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. पुन्हा एक उदाहरण घेऊया. 44, 92 आणि 30 या दिलेल्या तीन संख्या यांचा सर्वप्रथम आपण तुलना करून सगळ्यात लहान संख्या काढूया. संख्येच्या दशकस्थानचे अंक बघा. एका संख्येच्या दशकस्थानी 4, दुसरीच्या 9 आणि तिसरीच्या 3 आहेत. 4, 9 आणि 3 पैकी सर्वात लहान अंक आहे 3, म्हणून 3 दशक असलेली संख्या सर्वात लहान आहे. म्हणून आपण 30 या संख्येवर काट मारूया आणि ती पाटीवर लिहूया. उरलेल्या दोन संख्या खाली लिहू. आता 44 आणि 92 या संख्येमधील तुलना करून लहान संख्या शोधूया. वरच्या संख्या जशा आपण तुलना करून शोधल्या तशाच या संख्येमधून सुद्धा तुलना करून शोधूया. आता 44 आणि 92 या संख्येच्या दशकस्थानी 4 आणि 9 हे अंक आहेत, म्हणून 4 हे लहान आहेत, म्हणजेच 4 दशक असलेली संख्या लहान आहे. म्हणून आपण 4 दशक असलेली संख्या 44 वर काट मारूया आणि ती संख्या आपण पाटीवर लिहूया. आता उरलेली संख्या खाली लिहू. ही 92 आहे. आता हिलाही इथे काट मारूया आणि ती पाटीवर लिहूया. आता 30, 44 आणि 92 या संख्या चढत्या क्रमाने आपण लिहिलेल्या आहेत. आता आपण यांचा चढता क्रम कसा लिहायचा ते बघूया. सर्वप्रथम आपण 30 घेऊ. 30 ही संख्या लहान आहे 44 पेक्षा, 44 ही संख्या लहान आहे 92 पेक्षा. अशा पद्धतीने आपण 44, 92 आणि 30 या संख्यांचा चढता क्रम या ठिकाणी लावलेला आहे. आता आपण उतरता क्रम बघूया. चढत्या क्रमाच्या उलट उतरता क्रम असतो, म्हणून आपण आता या ठिकाणी काही संख्या घेऊ. 62, 85 आणि 50 या तीन संख्या या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. घेतलेल्या संख्यांना आपण चौकट करू आणि त्या संख्या इथे पुन्हा लिहू. 62, 85 आणि 50. आता या संख्यांची तुलना करू. 6, 8 आणि 5 हे तीन अंक दशकस्थानी आहेत, म्हणून यातील सर्वात मोठा अंक कोणता ते शोधूया. यातला सर्वात मोठा अंक आहे 8, म्हणून 8 दशक स्थानी असलेली संख्या आहे 85, म्हणून या संख्येला इथे काट मारूया आणि आपण ती पाटीवर लिहूया 85. आता उरलेल्या दोन संख्या खाली लिहू, 62 आणि 50. या दोन संख्येमध्ये कोणती संख्या मोठी आहे ते शोधू. लक्षात घ्या, उतरत्या क्रमामध्ये मोठी संख्या अगोदर शोधावी लागते, तर चढत्या क्रमामध्ये लहान संख्या अगोदर शोधावी लागते. आता उरलेल्या दोन संख्येमध्ये 6 दशक आणि 5 दशक आहेत, म्हणून या ठिकाणी मोठी संख्या आहे 6, म्हणून 6 दशक असलेली संख्या मोठी असेल, म्हणून ती आहे 62. या ठिकाणी त्या 62वर काट मारूया आणि इकडे लिहूया. आता उरलेली संख्या आहे 50 आणि ती 50वर आपण काट मारू आणि ती पाटीवर लिहूया. 62, 85 आणि 50 या संख्या आपण चढत्या क्रमाने 85, 62 आणि 50 अशा लिहिलेल्या आहेत. आता आपण यांचा चढता क्रम कसा लिहायचा ते बघू. सर्वप्रथम 85 आहेत म्हणून आपण 85 घेऊया. 85 मोठे आहेत 62पेक्षा, 62 मोठे आहेत 50पेक्षा. अशा पद्धतीनं उतरता क्रम आपल्याला लिहायचा आहे. चढता आणि उतरता क्रम या दोनही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. तुम्हाला त्या कळल्या असतील. जर अजूनही समजल्या नसतील तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि काही उदाहरणे सोडून आपल्या गुरुजींना दाखवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.